हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि मी परत एकदा आमच्या काजूमध्ये आली आहे. सो परवा फवारणी होती, सो तुम्ही फवारणीचं बघितलं असेलच व्लॉग, पण आत्ता मी तुम्हाला दाखवणार की फवारणी केल्या केल्या लगेच रिझल्टसुद्धा आपला आला आहे. परवा काजू एकदम म्हणजे अशा वाटत नव्हतं की अजिबात त्यांना पालवी वगैरे नव्हती फुटली, पण आता तुम्ही बघू शकताय सगळीकडे बऱ्यापैकी पालवी आली. सगळ्या काजूंना मस्त अशी पालवीसुद्धा आली आहे, मोहरसुद्धा आला आहे. आणि तुम्ही इफेक्ट बघू शकता की किती फास्ट इफेक्ट असतो या फवारणीचा. हे बघा, पूर्ण सगळीकडे आता हे तुरे तुम्हाला बघायला मिळेल. सगळीकडे तुम्हाला ना असे काजूंना नवीन पालवी आल्यासारखी दिसेल आणि मोहरसुद्धा आला आहे. दाखवते तुम्हाला. हा बघा तुरा. सो मोहर पण यायला सुरुवात झाली आहे. सो हे बघा, सगळीकडे मस्त अशी पालवी आली आहे. हे बघा. सो ही आपली फर्स्ट फवारणी झाली आहे पालवी येण्यासाठी. आता त्यातून पालवीला मोहर वगैरे येईल. मोहर आल्यानंतर आपल्याला कळेल की कितपत मोहर आला आहे, काय आला आहे आणि त्याला कुठली अशी कीड वगैरे नाही ना लागली किंवा काय. सो हे बघा, एकदम भारी वाटते. सगळ्या काजूंना मस्त पालवी आले. सो लगेच आपला म्हणजे फवारणी केल्यावर लगेच आपल्याला त्याचा रिझल्टसुद्धा आला आहे, तुम्हाला बघायला मिळेल. आणि सगळीकडे अशी सगळ्या काजूंना फवारणी केली आहे, तर त्याच्यामुळे सगळीकडे तुम्हाला बघायला मिळेल की पालवी आली आहे. आणि परवाच्या व्लॉगमध्ये जर तुम्ही आधीच्या काजू बघितल्यात, म्हणजे ह्याच काजू आधी बघितल्यात ना, तर तुम्हाला असं कुठे दिसणारच नाही असं काय पालवी वगैरे आलेली. पण ह्यावेळेस मस्त अशी पालवी आली आहे काजून आपल्या. हा बघा, सगळीकडे पालवी आली आहे आणि काहींना मोहरसुद्धा आला आहे. आणि ह्यातूनच आपला जो काही काजूला जो मोहर येतो तो इथूनच येणार आहे मोहर. सो आपल्या आणि हा बघा येतोयसुद्धा, मला मध्ये बघायला मिळेल, येतोय पण. सो असं आहे. सो बघून एकदम भारी वाटतं, सगळ्या काजूंना मोहर आपलं पालवी आले. मी तुम्हाला पाठवून दाखवते बघा, उन्हाची किरणं त्याच्या पानावरती पडत आहेत काजूंच्या, जी पालवी आली तिच्यावरती. सो किती मस्त वाटते. गेल्या म्हणजे इतका फास्ट रिझल्ट देतात ना, मस्त वाटतं. आता ह्या जेव्हा पूर्ण भरलेल्या म्हणजे जेव्हा त्या जेव्हा मोहर टाकतात काजू, तर तेव्हा पण बघण्यासारखं एकदम भारी वाटतं, कारण की खूप अशा माशा वगैरे आलेल्या असतात. तुम्हाला माहिती असेल की मोहर पण गोड असतो, म्हणजे मोहरमध्ये पण एक वेगळा प्रकारचं मध वगैरे पण असतो. तर ते त्याच्या भोवती त्या माशा वगैरे येतात, तर तो जो आवाज असतो तो पण मस्त असतो ऐकण्यासारखा, भुणभुण भुणभुण असते. प्लस आपली ज्या काजू आहेत त्या अशा पिसार म्हणजे असं पिसारलेलं कसं वाटतं, म्हणजे मोराचा जे पिसारा असतो त्याप्रमाणे अशा एकदम फुललेल्या वाटतात आणि मस्त सगळं भरलेलं वाटतं. मी तुम्हाला तेव्हासुद्धा दाखवेनच, पण आता मी तुम्हाला दाखवायला आले की बघा लगेच फास्ट रिझल्ट कसा आला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काजूंना, आमच्या ज्या काही काजू आहेत त्या काजूंना एक दोन काजूंना म्हणजे किडा लागला आहे. तुम्हाला माहिती असेल, मला मी थोडक्यात दाखवते. तर हे बघा, हा मुदा आहे, हिला नाही लागला आहे, दुसऱ्या काजूला लागला आहे. सो असं काजू आहेत. सो काजूंना खाली ना किडा लागतो. म्हणजे काय होतं, खाली जो किडा आहे ना तो जी मुळं असतात ती खाऊन टाकतो आणि मग मुळं खाऊन टाकल्यानंतर वरची जी काजूची जी काही झाड म्हणजे जे पानं असतील, जे काही असेल ना, ते सगळे असं येल्लो पडतं. तर त्याच्यावरती आपण एक म्हणजे उपाय सारे खूप सारे आहेत, पण कसं असतं ना, एखादी आपण गोष्ट करायला गेलो की आपल्याला असे अडथळे म्हणजे येतच असतात. जसं की हे कीड असेल तर त्यातलाच हा एक किडासुद्धा आहे, तो आपल्या काजूंना खूप त्रास देतो. मी तुम्हाला दाखवते. तशा आमच्या एक दोन काजू झाल्या आहेत, तर त्यांना आता आम्ही ना त्यांच्या मुदाजवळ हे टाकलेलं आहे, गोमूत्र टाकलेलं आहे, जेणेकरून त्या मरून जाव्या यासाठी. हे बघा, ही एक इथे काजू आहे. सो पूर्ण येल्लो पडते, ह्याची जी पानं असतात ना फुल येल्लो पडतात. तर यांच्या मुदाशी म्हणजे जे मुदा असतो त्याच्या भोवती आपल्याला गोमूत्र टाकायचं. अशी बरीच सारी औषधं आहेत, पण त्याचा काही असर झाला नाही आहे आपल्या काजूंना. कारण की हा जो किडा आहे, जो माडाला किडा लागतो ना, माडांना, झाडांना, अशी मोठमोठी झाडं असतात त्यांना किडा लागतो, तर याच प्रकारे यांनासुद्धा पण लागतो. त्याच्यामुळे आपल्याला हे असे गावठी उपाय करावे लागतात. हे बघा, आता ही जी येल्लो पानं आहेत ती सगळी गळून जाणार आहेत. ही सगळी जी येल्लो पानं आहेत ती सगळी गळून जाणार आहेत. आणि हे बघा, आता मस्त असं आपली पालवी येते आणि ह्या पालवीतूनच आपला मोहर येणार आहे बाहेर. सो असे खूप सारे आपल्याजवळ असे इन्सिडेंट होत असतात. मस्त असे काजूंना पालवी आली आहे. सो डिसेंबर महिन्यामध्ये पूर्ण मोहर आलेला असेल आपल्या काजूंना आणि तो मोहरसुद्धा फुललेला असेल. खूप अशा वरती आपल्या काजू आहेत, पण आता शक्य नाही वरती जाणं, कारण की ऊन पण आहे खूप आणि आपले पाय पण घसरू शकतात. सो हा एकदम असा चढ आहे आणि खालून वरून येताना पण पाय वगैरे सरतात. सो अशा आपल्या काजू आहेत सगळ्या बघायला मिळतील तुम्हाला. मस्त अशा पालवीसुद्धा त्यांना आली आहे. सो एक फेरी त्यासाठीच मारली, म्हणजे बघूया काय आपल्या काजूंना पालवी वगैरे आले की नाही फवारणी केल्यावर. तर मस्त बऱ्यापैकी चांगली फवारणी आली. आत्ता तरी काय काय छोटी, हे बघा तुम्हाला दाखवते मी इथे.
हे बघा, ही जी पालवी आहे ती बघा केवढीशी आहे. म्हणजे पालवी म्हणजे ही आता नुकतीच फुटते आहे. सो यातूनच तुम्हाला कळेल की अशी आता सगळीकडे बघा, इथे पण तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, सो अशी सगळ्यांना पालवी येते. सो आपली फर्स्ट जी आपली फवारणी आहे त्याचा हा रिझल्ट आहे. आणि मोहरसुद्धा येतो आहे काजूंना. सो बघण्यासारखा सीन असतो. मी तुम्हाला दाखवेनच आमच्या बागेमध्ये जे काही होईल त्या. आता इथे तुम्हाला बघायला मिळेल, हे आता मी टेके लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे का लावलेले आहेत तर काजूंची जी फांद्या आहेत त्याच्या खाली वगैरे येतात, त्या येऊ नये यासाठी तशा लावून ठेवलेल्या आहेत. आता हे बऱ्यापैकी सगळ्यांना लावलेलं तुम्हाला बघायला मिळेल. ह्यांना पण लावलेले आहेत, सगळ्यांना लावलेले आहेत, टेके लावले आहेत, कारण की फांद्या खूप वाढल्या आहेत ना त्याच्यामुळे. बघा इथे पण तुम्हाला बघायला मिळेल मोहर आला आहे, सगळीकडे मोहर येतो आहे काजूंना. सो बऱ्यापैकी आपल्या काजूंना मोहर येणार आहे. पालवीसुद्धा आली आहे, त्याच्यामुळे मोहर तर काय ऑब्व्हियसली येणारच आहे. काहींनी मोहर टाकला आहे सुद्धा. सो हे बघा मस्त अशा आपल्या काजू झाल्या आहेत. आणि पलीकडे सगळा डोंगर आहे, सगळी झाडी आहे आणि इथे पण सुद्धा झाडीच होती. ही जी आमची जमीन आहे ती खूप मोठी आहे. सो खालून जी सुरुवात होते तो वरती एंड. आणि इथे पहिली सगळी अशी झाडं होती, मोठमोठी झाडं होती आणि एवढं काय आम्ही त्याच्यामध्ये यायचो वगैरे नाही. आणि अशी काजूची झाडं मग मोस्टली नव्हती त्याच्यामध्ये. मग ही जमीन साफ वगैरे करून त्याच्यामध्ये मग ही सगळी झाडं लावलेली आहे. सो 5-6 वर्ष झाले आहेत आमच्या ह्या लागवडीला. सो बऱ्यापैकी मग मस्त काजू अशा झाल्यात. आणि अजून आम्ही काजूंची तोडणी वगैरे अजिबात केलेली नाही आहेत, कारण की आपल्या ज्या काजू आहेत त्या अजून अशा काही मोठ्या झाल्या नाही आहेत की तोडायला म्हणजे त्यांची एक पिरियड असतो, त्या पिरियडमध्ये त्या तोडाव्या लागतात. त्याच्यामुळे एवढं काही झालेलं नाही आहे. सो बघू आता नेक्स्ट इयरला आपलं जर झालं तर होणार, कारण की अजून आपल्या एवढ्या मोठ्या काजू झालेल्या नाही आहेत, कारण की त्यांची एक तो पिरियड म्हटल्याप्रमाणे पिरियड असतो, त्या पिरियडमध्ये त्यांना कापावी लागते, कारण की परत त्यांना नवीन फांद्या येण्यासाठी असं. तर अजून काय आपण तसं केलेलं नाही आहे. तर अशी आमची आहे बाग. तर ही मोठी ह्या जमिनीमधली आम्ही सगळी झाडं वगैरे काढून साफ करून नंतर मग ह्या काजूची लागवड केलेली आहे. सो अशी आहे खालपर्यंत. सो याच्यामध्ये ससे येतात, मोर येतात, सो असे सगळे प्राणी येतात, मुंगूस वगैरे पण याच्यामध्ये फिरतात. आणि जेव्हा आपली बोंडं वगैरे लागायची वेळ येते तेव्हा माकडसुद्धा खूप सारे असतात. आणि जे काही पक्षी असतात ते पण असतात, कारण की जी बोंडं असतात ती बोंडं खायला वगैरे येतात. सो असे सगळे पक्षी वगैरे आपल्या बागेमध्ये येतात. सो त्यांना पण खायला मिळतं सगळं. सो असं आहे.
आणि मधमाशा पण खूप येतात, कारण की मोहर येतो ना त्यासाठी, ती मध गोळा करण्यासाठी त्या पण येतात. सो असा आहे व्ह्यू. इथून बघा किती मस्त वाटतोय व्ह्यू, पूर्ण असं भरलेलं. काही दिवसांनी इथे काजूसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. त्याचा पण व्हिडिओ आपला नक्कीच लवकर येईलच, जेव्हा आपला मोहर येईल, मोहरमधून काजू येतील तेव्हा. सो मस्त अशी सकाळच आहे नुकतीच आणि ऊन आलं आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ काजूबद्दल, काजूंच्या फवारणीबद्दल किंवा काजू, आता हा जो सीझन आहे तो काजूंचाच आहे, म्हणजे हा मेपर्यंत, मे एप्रिलपर्यंत, डिसेंबरपासून ते मे एप्रिलपर्यंत. सो वेंगुर्ला काजू असतील, आपल्या गावठी काजू असतील, ह्यांचा जो सीझन आहे तो आता आता चालू होणार आहे. सो तुम्हाला त्याचे अपडेट, तुम्हाला जे काही सगळं बघायला मिळेल. सो आपल्या चॅनलला त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. तर न विसरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आणि असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.